नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कलर्स Marathi वाहिनीवरती चालू असणारा बिग बॉस Marathi शो हा प्रचंड गाजत आहे. तर मित्रांनो, सीझन फाईव्हमध्ये आलेले कंटेस्टंट अतिशय जबरदस्त आहेत आणि त्याचपैकी एक कंटेस्टंट म्हणजेच छोटा पुढारी. तर मित्रांनो, छोटा पुढाऱ्याच्या खऱ्या आयुष्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला छोट्या पुढाऱ्याच्या खऱ्या आयुष्याबद्दल जाणून घेण्यात इंटरेस्ट असेल तर या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. महत्त्वाची माहिती व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी छोटा पुढारी, छोटा पुढाऱ्याचं खरं नाव आहे मित्रांनो घनश्याम आणि आडनाव आहे दरोडे. घनश्याम दरोडे असं त्याचं संपूर्ण नाव आहे आणि त्याचं होमटाऊन आहे श्रीगोंदा, अहमदनगर, महाराष्ट्र. आणि सध्याचं त्याचं वय चालू आहे बावीस. प्रोफेशनने तो एक ॲक्टर आहे आणि पॉलिटिशियनसुद्धा आहे. हाईट जर बघायला गेली तर तीन पॉईंट सात इंच अशी त्याची हाईट आहे आणि एकशे बारा सेंटीमीटर ॲप्रॉक्स आहे. मित्रांनो, त्याने एक फिल्मही केलेली आहे जी प्रचंड गाजली होती. त्या फिल्मचं नाव आहे मी येतोय छोटा पुढारी. दोन हजार अठरामध्ये तो या ठिकाणी मूवी आला होता आणि प्रचंड हिट देखील झाला होता. त्यानंतर मात्र कलर्स Marathi वाहिनीने त्याला डायरेक्ट बिग बॉस मराठीमध्येच उचललं. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीमध्ये देखील आता घनश्याम प्रचंड गाजत आहे. घनश्यामचे जर मित्रांनो दहावीचे मार्क्स बघितले तर या ठिकाणी एकावन्न पर्सेंट असे त्याचे मार्क होते आणि या ठिकाणी इंग्लिशमध्ये त्याला पस्तीस मार्क होते आणि मॅथमॅटिक्समध्ये पंचेचाळीस असे मार्क होते. तर या प्रकारे घनश्यामचं एज्युकेशन डिटेल देखील आहे. तर मित्रांनो, घनश्याम दरोडे याला तुम्ही बिग बॉस मराठीमध्ये सपोर्ट करणार का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओज करता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.